मागण्या तर विशेष अशा काही नाही, परंतु गेल्या काही वर्षामध्ये काही जे काही निर्णय होत आहेत, विशेषतः शेतमालाच्या बद्दल बोलायचं झालं तर एकीकडे आमच्याकडे शेतमालाला भाव नाही आणि आहे त्यापेक्षा जास्त भावाने आम्ही आयातसुद्धा करतो. निर्यातीची वेळ येते त्यावेळेस शेतमालावर जास्त निर्यात शुल्क लावल्या जाते. शैक्षणिक विचार करायचा झाला तर बहुजन समाजातील शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी समाजातील मुलामुलींना ज्या काही शिक्षणातल्या सवलती अपेक्षित आहेत त्या मिळत नाहीत. शासकीय नोकऱ्या जवळपास बंद झालेल्या आहेत. ज्या उपलब्ध आहेत त्या मागच्या दाराने भरल्या जात आहेत, ते थांबवलं पाहिजे. आणि ज्या काही थोड्याफार भरल्या जात आहेत किंवा ज्या काही चालू आहेत तिथे कंत्राटी पद्धतीने नोकऱ्या दिल्या जात आहेत. एवढंच नाही तर ज्या सरकारी चांगल्या पद्धतीच्या संस्था चालत आहेत, काही दवाखाने असतील, शिक्षण संस्था असतील, अन्य काही बाबी असतील, यांचंसुद्धा जे काही खाजगीकरण होत आहे हे लोकशाहीला बाधक आहे. एकीकडे 24 तास 12 महिने छत्रपती शिवाजी महाराजांच्या लोककल्याणकारी विचारांचा, कार्यपद्धतीचा आणि प्रशासनाचा विचार सांगायचा आणि त्याच वेळेस अत्यंत क्रूर पद्धतीचे, व्यापारी पद्धतीची शासन प्रशासन व्यवस्था राबवायची, याबद्दल सर्वच संघटना आणि प्रामुख्याने मराठा सेवा संघाचा आक्षेप आहे. हे सर्व बंद करावं आणि खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांच्या लोककल्याणकारी विचारांचं राज्य आणावं ही आमची मागणी आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.